नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फणसाच्या बिया म्हणजे आठलांची भाजी करणार आहोत सुका कोलीम घालून. ह्या थोड्याशा सुकलेल्या बिया आहेत, त्या आपण आता सोलून घेऊया. आधी त्याची वरची साल असते ती काढून टाकायची आणि ह्या बिया आपण सुरीने त्याचे आपल्याला हवे तसे लहान मोठे असे तुकडे करून घ्यायचे. इथे मी थोड्याशा बिया कापून घेतल्यात आणि पाण्यात घालून ठेवल्यात. आपण इथं हे बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी कोलीम घेतला आहे, सुका कोलीम स्वच्छ करून घेतला आहे, साफ करून त्यातली घाण काढून टाकली. आता हा कोलीम आपण तव्यावरती घालून एक मिनिटभर परतून घेऊया. गॅस बंद करूया आणि हा भाजलेला कोलीम आपण पाण्यामध्ये भिजत घालूया. गॅसवर कुकर ठेवला आहे छोटा, त्यात दोन पल्या तेल टाकलं आहे, एक मोठा कांदा घातला बारीक करून, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातले, मिनिटभर परतूया आणि एक छोटा टॅमॅटो त्याच्यामध्ये घालूया. काश्मीरी लाल मिरची पावडर, मिक्स मसाला, हळद, गरम मसाला घालून मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण ज्या आठला कापून ठेवल्या पाण्यात घालून, त्या पाण्यातून काढून मसाल्यावर घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्यातच आपण कोलीम आपला पाण्यात घालून ठेवलेला तो पण पाण्यातून काढून आठलांवरती घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालूया त्याच्यात. इथे मी चार कोकमं घेतली ती घालूया, अर्धा ग्लास पाणी घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून कुकरचं झाकण लावून त्याच्या चार ते पाच शिट्या करून घेऊया. पाच शिट्यानंतर तुम्ही ब-, बघू शकताय भाजी छान आपली तयार झालेली आहे आणि आपल्या आटला पण छान शिजलेल्या आहेत, एकदम छान शिजल्यात. आता ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. खूप छान भाजी होते याची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत.